भुसावळ तहसील कार्यालयातून रेतीचा डंपर सोडवण्याबाबत मंडल अधिकारी व कोतवालास नोटीस. भुसावळ येथे तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांनी चार नोव्हेंबर रोजी पकडलेला डंपर समझोता करून सोडून देण्यात आला होता. याविषयी तहसीलदार कार्यालयातून मंडळ अधिकारी आणि कोतवालाच्या कडे नोटीस बजावण्यात आली आहे. त्यांना त्याचे उत्तर मागवण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चार नोव्हेंबर रोजी तहसील कार्यालयातील कर्मचारी तसेच अधिकारी यांनी रेतीचा डंपर पकडलेला होता. सदर डंपर तहसील कार्यालयात जमा करण्यात आला होता. त्यानंतर त्याला दगडाचा कस होता म्हणून समझोता करून सोडून देण्यात आला असल्याचे अहवाल देण्यात आला आहे. परंतु या घटनेत सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे दहा वाजून बावीस मिनिटांनी ट्रक तहसील कार्यालयात आला तर दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सदर ट्रक कार्यालय आवारातून बाहेर गेलेला आहे. सदर अहवाल विसंगत आढळल्यानं याबाबत तक्रार करण्यात आली होती. या तक्रारच्या तक्रारीच्या अनुषंगानं मंडलाधिकारी आणि कोतवाल यांना उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशानुसार तहसीलदार यांनी नोटीस देऊन जबाब मागितला आहे. या घटनेने भुसावळ शहरात एकच खळबळ उडाली आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.